चांगल्या माणसांना तुम्ही सपोर्ट करू शकताय आणि अपंग दिव्यांग माणसांना तुम्ही का सपोर्ट करू शकत नाही? आम्हाला सहकार्य करावं. मी अण्णा धोत्रे. माझी पानटपरी होती, ती पानटपरी काही चालू नाही. आता बंद पडलेली आहे, म्हणजे 6 महिने झालं बंद पडले आणि मला जगण्याचा आसरा नाही. माझे 2 मुलं आणि बायको आहे बोळसर, त्याच्यामुळं मला तुम्ही सहकार्य करावे एवढी माझी कळकळीची विनंती आहे. जागतिक अपंग दिनाच्या ह्याच्या निमित्त मला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे?
अण्णा, तू एक चांगला रील स्टार आहे, चांगला कलाकार आहेत आणि डान्सच्या माध्यमातून टेंभुर्णी सुद्धा नाव कमवलंय, पण ही वेळ तुझ्यावर का आली?
माझी वेळ म्हणजे माझी म्हातारी मेल्यापासून माझे संतुलन बिघडलं आणि काही कारणाने माझी परिस्थिती डाऊन होती कधी आणि लेकरा बाळांना जगवायची बी आशा माझी ही झाली आहे, म्हणजे जरा ही व्हायला लागली. त्याच्यामुळे माझा कुठला आधार नाही. म्हणजे जगण्याची जी अपेक्षा होती ती बी टपरी बंद पडली. आता निवांत मी घरी बसून एकटाच असतो.
बर, काय समस्या, काय अडचण काय?
अडचण म्हणजे जास्त म्हणजे माझी कामाला जाण्याची बी कॅपॅसिटी नाही राहील ना, आणि काही मला आजार पडलेला आहे. ते आजारामुळं हृदयाला बी जरा हे होतं ना, त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे. चांगल्या माणसांना तुम्ही सपोर्ट करू शकताय आणि अपंग दिव्यांग माणसांना तुम्ही का सपोर्ट करू शकत नाही?